ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंना प्रत्युत्तर दिले. टिकणारं आरक्षण घ्या असं आपण म्हणालो त्याचा जरांगेंना राग आला असावा असं महाजन म्हणाले. तर आरक्षणाबाबत पन्नास वर्षात एक शब्द न काढणाऱ्या शरद पवारांचा बोलबाला, मात्र मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार वाईट असं का, असा सवालही त्यांनी केला. तर मनोज जरांगेंना प्रत्युत्तर Girish Mahajan यांनी आता दिलेलं आहे. टिकणारं आरक्षण घ्या असं आपण म्हणालो होतो, मात्र त्याचा मनोज जरांगेंना राग आला असावा असं गिरीश महाजनांनी म्हटलंय.
मी फक्त एकच म्हटलं की बाबा आरक्षण हे टिकणारच घ्यावं, आम्ही द्यायचं आणि कोर्टामध्ये एका दिवसात ते निकाली निघावं, उगाच समाजाची फसवणूक व्हावी ही आमची अजिबात अपेक्षा नाही आहे. आणि म्हणून टिकणारं आरक्षण पण घ्या एवढंच मी म्हटलं होतं. त्यावरून त्यांना माझा राग आलेला दिसतोय. मी दुसरं तर काही बोललेलो नाही. मी पाच वेळा मीच त्यांना जाऊन भेटलो, मीच त्याच्याशी बोलणी करत होतो. पण आता एखादा आपण शब्द बोललो आणि ती वस्तुस्थितीला धरून बोललो तरी त्यांना त्याचा एवढा राग आहे की प्रत्येक सभेमध्ये ते मलाच बोलतायत. ते मला तेच कळत नाही. पन्नास वर्षामध्ये पवार साहेबांनी आरक्षणाचा अ सुद्धा काढला नाही, त्यांनी कधी आरक्षणावर एक शब्द भर बोलले नाहीत. आणि आज आम्हीच वाईट झालो आरक्षण देऊन. चौदा ते एकोणीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यावेळेलाच आरक्षण दिलं गेलं. आता ते दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेजींचं सरकार असताना उद्धवजींचं त्यावेळेला ते नाकारलं गेले, वस्तुस्थिती आहे. मग आम्हीच वाईट झालो परत आरक्षण देऊन. आणि ज्या लोकांनी पन्नास वर्षामध्ये आरक्षणाची गरज काय, समाजाला आरक्षणाची गरज नाही अशी स्टेटमेंट केली, ती रेकॉर्ड आहेत. आज तुम्ही त्यांचा बोलबाला करतात आणि आम्हाला ज्यांनी आरक्षण दिलं त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात.
Zee चोवीस तास.